सर्वात पहिला निर्णय शेतकरी कर्जमाफीचा घेणार, थेट घोषणाच करण्यात आली. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती सरकारकडून मोठमोठ्या योजनांची घोषणा केली जात आहे. त्यात आता शेतकऱ्यांसाठी काय असा सवाल उपस्थित केला जातो आहे. त्यातच आता शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार का याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. असे असतानाच आता थेट शेतकऱ्यांसाठी सर्वात पहिला निर्णय हा कर्जमाफीचा घेऊ अशीच घोषणा करण्यात आली आहे. नेमकी काय आहे सविस्तर बातमी बघूया. राज्यातील शेतकऱ्याला आसमानी आणि सुलतानी संकटाचा सामना करावा लागत आहे. शेतमालाला भाव नाही, शेतीला लागणारे बी बियाणे, खते व कृषी साहित्य प्रचंड महाग झाले आहे. कठीण परिस्थितीत जीवन जगत असलेल्या बळीराजाला आधार देणे हे सरकारचे कर्तव्य आहे. तेलंगणातील काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली आहे. महायुती सरकारनेही संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी करत महायुती सरकारने कर्जमाफी केली नाही तर सत्तेवर येताच महाविकास आघाडी सरकार शेतकऱ्याला कर्जमाफी देईल असे आश्वासनच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिले आहे. या संदर्भात बोलताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की राज्यात यावर्षी काही भागात कोरडा दुष्काळ तर काही भागात ओला दुष्काळ अशा परिस्थितीचा सामना शेतकऱ्याला करावा लागला. आताही काही भागात अतिवृष्टी झाली आहे तर काही भागात अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे, तर काही भागात दुबार पेरणीचे संकट हे शेतकऱ्यांवर उभे राहिले आहे. बोगस खते बियाणांचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात होत आहे. सरकार फक्त कारवाई करण्याच्या पोकळ घोषणा करत आहे. पीक विम्याचा फायदा देखील शेतकऱ्यांना मिळत नाही, तर पीक विमा कंपन्यांना मोठा फायदा होत आहे. अशा परिस्थितीने पिचलेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसेंदिवस वाढत चालल्या आहे. मागील 6 महिन्यात राज्यात 1727 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे. हे महाराष्ट्राला भूषावं नाही. राज्यातील शेतकऱ्यांची आताची परिस्थिती अत्यंत बिकट असून कर्जमाफी करण्याची गरज आहे असे नाना पटोले म्हणाले आहे. त्यामुळे थेट काँग्रेस नेते नाना पटोले यांनी आमचे महाविकास आघाडी सरकार सत्तेत येताच पहिला निर्णय हा शेतकरी कर्जमाफीचा घेऊ ही घोषणाच त्यांनी केली आहे. त्यामुळे या घोषणेवरती आता महायुती सरकार नेमकी काय निर्णय घेणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.